जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्हीमध्ये मी श्रीकांत आपलं स्वागत करतो आहे. पुन्हा एकदा, जसं की या अगोदरच्या न्यूजमध्ये आम्ही एक तुम्हाला आदर्श गाव दाखवला होता, चंद्रपूर जिल्हा चिमूर तालुक्यातला एक गाव तुम्हाला आम्ही दाखवला होता, जो आदर्श गाव ग्रामपंचायत म्हणून तुम्हाला दाखवला होता. पुन्हा एकदा आम्ही आलो आहोत कढोली, कढोली ग्रामपंचायत, कढोली या गावामध्ये. कढोलीचे काय चित्र आहेत या ग्रामपंचायतचे, हे सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. सध्या आम्ही जिथं उभा आहोत हा आहे कढोलीचा हायटेक स्मशानभूमी. या मित्रांनो, हायटेक यासाठी म्हटलं आहे की जो कढोलीचा प्रवेशद्वार आहे, प्रवेशद्वारामधून आपण गावामध्ये एंटर करतो तर त्याची रोडाची स्थिती काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायची आहे की जो गावामध्ये मुख्य जो रस्ता आहे तो रस्ता खरदडलेला आहे, खड्डे पडलेले आहेत, कुठून तर रोड नाहीच्या बरोबर आहे, गिट्टीवर आलेली आहे, येण्या जाण्यामध्ये अडथळा निर्माण होतो आहे, पाण्याची बरोबर नियोजन नाही आहे, स्वच्छतेचं नियोजन नाही आहे. परंतु स्मशानभूमीचा जो नियोजन आहे हा व्यवस्थितरित्या इथं केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. एक हायटेक स्मशानभूमी इथं तयार झालेली आहे. म्हणजे मरा, त्यानंतर शेवटचा जो तुमची जी क्षण आहे हा सुखमय राहील, परंतु जित्या जीवाला जो त्रास होत आहे त्याबद्दल अजूनपर्यंत ग्रामपंचायतीने कसल्याही प्रकारचं नियोजन केलेलं नाही, याबद्दलचे चित्र या ठिकाणी स्पष्ट दिसत आहेत. आपण पाहू शकताय की मुख्य प्रवेशद्वार आहे, त्यानंतर रस्ता बघा, छत्रपती शिवाजी महाराज यांची सुंदर प्रतिमासुद्धा इथं प्रस्थापित केलेली आहे. परंतु जो रस्ता आहे तो जर आपण पाहिलं तर कुठे ना कुठे असं वाटते की काय परिस्थिती आहे या ग्रामपंचायतीची, जिथं ग्रामपंचायत आदर्श होण्याच्या मार्गावर आहेत, शासन त्यांना पुरस्कार देत आहे, त्यांना निधीसुद्धा देत आहे, परंतु काही ग्रामपंचायत, काही गाव असे सुद्धा आहेत की जे अजूनपर्यंत त्याला म्हणता येईल की विकासापासून खूप दूर आहेत. काय त्यांना निधी मिळत नाही या मागणी होत नाही, हा खूप मोठा प्रश्नचिन्ह इथं उपस्थित झालेला आहे. आपण पाहू शकताय ग्रामपंचायत कढोली आपले सहर्ष स्वागत करत आहे. मुख्य प्रवेशद्वार आणि या प्रवेशद्वारामधूनच या गावामध्ये जावं लागतं. हा मुख्य रस्ता आहे, परंतु या मुख्य रस्त्याची परिस्थिती काय आहे हे जर आपण पाहिलं तर आपण विचार करू शकतो, काय खरंच मुख्य रस्ताच जर असा आहे तर मग संपूर्ण गावातील रस्ते कसे असणार याचे चित्र आपण डोळ्यासमोर आणू शकतो. पाहू शकतो हा जो सुंदर एक देखावा सुद्धा दुभाजलेला रस्ता आहे. त्यानंतर थोडं झाडाचे देखावा सुद्धा केलेला आहे. हा खूप छान आहे वाटतोय. परंतु महाराजांचं इथं छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा, खूप सुंदर प्रतिमा सुद्धा इथं स्थापित केलेली आहे. परंतु हा जो मुख्य रस्ता आहे हा पूर्ण खरदडलेला आहे. करणाऱ्यांना याचा त्रास सहन करावा लागतो आहे. हा पूर्ण खरदडलेला आहे. ये जा करणाऱ्यांना याचा त्रास सहन करावा लागतो आहे. तरीसुद्धा गावातील जनता जी आहे यावर काही आक्षेप उचलतात की नाही हा पण एक प्रश्न होत आहे उपस्थित. हा बघा, इथपर्यंत जो सिमेंटीकरण झालेला आहे पण तो पण पूर्ण खरदडलेला आहे. आणि त्यानंतर एकदम कच्चा रस्ता, हा बघा, जसा एक आपण म्हणू की नवीन गाव बनलेला आहे, लेआउट पडलेला आहे आणि तिथं जसा परिस्थिती दिसतो आहे तशी बघा पूर्ण रस्ते अशी त्याच्यावरती खड्डे पडलेले आहेत, एक गिट्टी बाहेर पडलेली आहे. अशी परिस्थिती जी आहे या कडोली गावच्या मुख्य रस्त्याची परिस्थिती ही इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकता की समोर स्मशानभूमीच्या प्रवेशद्वाराचं काम, रंगरंगोटीचं काम चालू आहे. त्यानंतर बघा हे पूर्ण शेड, या पद्धतीचं शेड स्मशानभूमीच्या ठिकाणापर्यंत पूर्ण हा शेड जो आहे हा इथं लावलेला आहे. त्यानंतर इथं शंकरजीची प्रतिमा प्रस्थापित केलेली आहे. त्याचा आजूबाजूचा परिसरसुद्धा हा एक गार्डनमय बनवलेला आहे. त्यानंतर इथं बघा छोट्या मुलांचे खेळणे, हा एक नवीनच संकल्पना इथं पाहायला मिळत आहे की स्मशान भूमीमध्ये लहान मुलांना खेळण्याकरता हे बघा इथं साहित्य लावलेले आहेत. तो झुला लावलेला आहे, हे घसरणपट्टी आपण लहानपणी घसरतो, ही घसरणपट्टी लावलेली आहे. त्यानंतर हे एक दोन इन्स्ट्रुमेंट जे आहेत हे या ठिकाणी लावलेले आहेत. हे नवीनच उपक्रम म्हणू आपण, या नवीनच संकल्पना म्हणू की स्मशानभूमीमध्ये लहान मुलांना खेळण्याकरता ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण त्याच स्मशानभूमीच्या थोड्या समोर जात आहोत, जिथं घनकचरा व्यवस्थापन सेंटर, हे उत्कृष्ट घनकचरा व्यवस्थापन सेंटरसुद्धा या ठिकाणी व्यवस्थापन केंद्र पाहायला मिळत आहे. परंतु हे बघा, शायद असं चित्र बघून असं वाटतंय की गावचा जो कचरा आहे, कचरेवाला आया, गाडीवाला आया, कचरा निकाल, जेव्हा सकाळी सकाळी आपण गाणं ऐकतो, कचरा घेऊन निघतोय, तर तो गावचा सगळा कचरा जो आहे त्या गाडीने जमा करून हा बघा, हा इथं आपल्या स्मशानभूमी, जी आदर्श स्मशानभूमी आहे, उत्कृष्ट स्मशानभूमी आहे, त्याच्या थोड्याशा समोर जर गेलं, हा बघा कचरा पूर्ण अस्तव्यस्त पद्धतीने इथं हे बघा, हे पूर्ण पॉलिथीन जिल्ह्या ह्या सगळ्या इथं आणून टाकलेल्या आहेत आणि शेड तयार झालेला आहे, परंतु असं वाटतंय की त्याचं उद्घाटनासाठीच्या प्रतीक्षेमध्ये हा घनकचरा व्यवस्थापनाचा शेड असावा. शेड पूर्ण झालेला आहे. त्यानंतर बघा हा कचरा पूर्ण इथं कचरा आतमध्ये जायचंही असेल तर आपल्याला बघा ह्या कचरावरून जावं लागेल. तर आपण जाऊया आपण आणि बघूया. हे बघा शेड आणि घनकचरा व्यवस्थापनाचे टाके जे आहेत हे पूर्णपणे तयार झालेले आहेत. परंतु असं वाटतंय की हे समजा आमदार खासदाराच्या निधीतून असेल या मग 15 वित्त आयोगाच्या निधीमधून असेल, पण हा जो काम इथं होत नाही आहे तर मोठ्या अधिकाऱ्यांच्या किंवा आमदार खासदार यांच्या हातून उद्घाटनाच्या प्रतीक्षेमध्ये शायद असावा, याकरता अजूनपर्यंत याचं काम जो आहे हा इथं झालेला नाही आहे. इथे एकही थोडासाही कचरा बघा इथं दिसत नाही आहे. हा घनकचरा सेंटर अजूनपर्यंत व्यवस्थापन जो आहे हा सुरू झालेला नाही आहे, तर हा उद्घाटनाच्या प्रतीक्षेमध्ये असावा म्हणून इथं कचरा, एकही कचरा इथं दिसत नाही आहे. परंतु गावामधून निघालेला सर्व कचरा जो आहे हा या सेंटरच्या बाहेर आपण बघू शकता. बाहेरच हे सगळे पॉलिथिन्स, हा बघा, हे बघा, इवन हे बघा या ठिकाणी बघा औषधाचे, हे बघा मेडिकल्सचे आहेत की दवाखान्याचे आहेत तर माहीत नाही, पण इथं हे गोळ्या, औषधा, मेडिकल किंवा दवाखान्याचा सुद्धा कचरा हा इथंच आणून टाकलेला आहे. आणि बघू शकता किती प्रमाणामध्ये इथं हे जिल्ह्याचं प्रमाण जो आहे, पॉलिथिनचं प्रमाण जे शासनाने बंद केलेले आहेत, हा इथं पूर्ण अस्तव्यस्त स्थितीमध्ये पडलेला आहे. तर पुन्हा असं एक प्रश्न निर्माण होतो आहे की आदर्श ग्रामपंचायत व्हावी, गाव सुंदर व्हावं, त्यांना पुरस्कार मिळावं यासाठी सगळ्या खटाटोपा चालत आहेत आणि ते आपल्या गावची घाण लपवण्याकरता हे चित्र असावे काय, हा असा प्रश्न उपस्थित होत आहे. आणि हा जो शेड बनला याला काही लाखो रुपये खर्च पण झाले असतील, तर तो खर्च काय नुसताच खर्च म्हणून खर्च केला गेलेला आहे की त्याचा उपयोग व्हावा यासाठी केलेला गेला आहे, हा सुद्धा खूप मोठा प्रश्न इथं उपस्थित होत आहे. आपण पाहू शकताय की ग्रामपंचायत कडोलीचे हे वाचनालय, जिथं विद्यार्थी अभ्यासाला येतात, पुस्तकांची संख्या, पुस्तकांची ठेवणूक, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना अभ्यास करण्याकरता जो हा इथं व्यवस्था केलेली आहे, ही व्यवस्था आपण पाहू शकताय. किती विद्यार्थी इथं येत असावेत यावरून जर एक आपण जर विचार केला, 2 चेअर दिसत आहेत, सुंदर गोष्ट ही की इथं एक भारताचं संविधानची प्रास्ताविका इथं लावलेली आहे. संविधानाबाबत अवेअरनेस होण्यासाठी इथं बघा लावलेलं आहे. हे एक खूप छान संकल्पना आहे. त्यानंतर ही पुस्तकाची इथं ठेवणूक केलेली आहे. तर असं आहे नागपूर जिल्ह्यातील कडोली ग्रामपंचायत. आणि प्रामुख्याने सांगू इच्छितो की या ठिकाणी पण BJP sarpanch आहेत, BJP शासनाचा आहेत आणि मोदी सरकार तर स्वच्छता, आदर्श ग्राम यावरती एवढं सारं निधी खर्च करत आहे, पण तरीसुद्धा परिस्थिती जर या गावची बघितली तर जी परिस्थिती आदर्श गावाची पाहिजे आहे त्याच्या कुठपत हा कोणत्या गटामध्ये हे मोडतो आहे हे आपण विचार करू शकता आहेत. अशाच प्रकारच्या नवीन तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. नेहमी बघत राहा सक्षम भारत TV. जर सक्षम भारत टीव्हीला सबस्क्राईब केले नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअरसुद्धा करा. जर आपल्याकडे असे काही समस्या असतील, काही बातम्या असतील तर आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.